कोर्ट यंत्रणेसोबत काम करून इतके वर्ष आले, जी वास्तविकता आहे ती फार वेगळी आहे आणि हीच वास्तविकता बऱ्याचशा पुस्तकाच्या माध्यमातून, विविध माध्यमातून ही लोकांसमोर आणणं हे आपलं दायित्व आहे. आणि त्यासाठी पुस्तक लिहिणं एक वेगळी गोष्ट, पण त्याचं प्रकाशनाच्या माध्यमातून जी लोकं येतात त्यांच्यासमोर खरी वास्तविकता आणणं हा एक आमचा उद्देश आहे. आता पुस्तकाचं जे नाव आहे माझी तीस मुलं, ही मुलं आहे त्या यंत्रणेतली जी बाल न्याय अधिनियमाच्या यंत्रणेमध्ये होती. तर तो कायदा म्हटलं तसं म्हटलं तर दहा चॅप्टर आणि एकशे बारा सेक्शन आहे, फार मोठा कायदा आहे आणि तसा वाचायला गेलं तर कोणी वाचत नाही. त्यामुळे हाच कायदा सर्वसामान्य लोकांना समजावा आणि त्यातून काहीतरी एक मुलांसाठी एक पाऊल उचलावे या माध्यमातून हे पुस्तक लिहिलं गेलं. आणि त्यांचं जे शीर्षक आहे ते माझी तीस मुलं, ही यासाठी जवळीक वाटतं की साधारणतः ज्या गंभीर प्रकरणामध्ये जी मुलांचे आयुष्य होरपळतात त्या मुलांच्या संपर्कात साधारणतः दोन ते तीन वर्ष आम्ही असतो आणि कालांतरानं ही मुलं आपली वाटायला लागतात. आणि त्यामुळे मला वाटतं लेखिकेने त्याचं शीर्षक जे आहे माझी तीस मुले हे दिलेलं आहे. त्यानंतर आज जी मंडळी इथे आलेली आहेत यांचं आमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवना जीवनामध्ये अनन्यसाधारण महत्व आहे. कारण ज्यावेळी आम्ही दोन हजार चौदा मध्ये जोशी साहेबांना नागपूर बेंचला ते न्यायमूर्ती होते आणि त्यावेळी सिनियर सिनियर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह जज गवई साहेब होते, त्यांनी एक बाल अधिनियमावर सर्व जजेसचं आणि सर्व पोलीस प्रमुखांचे प्रशिक्षण आयोजित केले होते. आणि त्या प्रशिक्षणानंतर मार्गदर्शन अध्यक्ष भाषणासाठी जोशी साहेबांनी एक फार महत्वाचं एक कोट तेथे केलं आणि त्याचे होतं की कुठलाही कायदा हा एक सुंदर स्वप्नासारखा असतो, कुठलाही कायदा वाचा. आणि खरोखरच आम्हाला ती दृष्टी मिळाली आणि त्यानंतर अनेक कायदे जेव्हा वाचत गेलो ते खरोखरच असं वाटतं की या कायद्याचं जर इम्प्लिमेंटेशन झालं तर फार चांगलं एक रामराज्य किंवा एक चांगलं सामाजिक स्वास्थ्य टिकेल. आणि दुसरं एक महत्वाचं त्यांनी आम्हाला सांगितलं की जर तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करत असेल त्या निगडीत जे कायदे आहेत त्याचं तुम्ही पारायण करायला पाहिजे. आणि ह्या दोन गोष्टीशी आम्ही खुणगाठ घातली आणि त्याचा फायदा असा झाला, ज्या ज्या वेळी या यंत्रणेमध्ये काम करणाऱ्या लोकांना जेव्हा अडचणी निर्माण होतात त्यावेळी आम्ही हे मार्गदर्शन करू शकतो. त्यामुळे आज जे व्यक्ती इथे आले आहेत ते आमच्यासाठी अनन्यसाधारण आहे. दुसरं, कृष्णप्रकाश साहेबांचा जो संपर्क आला तो आमचा बुलढाण्याला एस पी असतानाचा आला आणि त्यावेळी कृष्णप्रकाश साहेबांनी जवळपास दीडशे कुटुंब पारधी कुटुंब जे मेन मुख्य प्रवाहापासून वंचित होते त्यांना शेगावला शिफ्ट केलं आणि त्यावेळी आम्ही प्रिझनला काम करायचो आणि जयंत पटेल साहेब त्यावेळी सिनियर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह जज नागपूरला होते आणि जी छोट्या अगदी दोन दोन महिन्याच्या याच्यामध्ये जी लोक आहेत त्यांना त्यांच्यासोबत काम केलं होतं. आणि सरांनी जे फर्स्ट टाइम ऑफेंडर आहे त्यांना कसं मुख्य प्रवाहात आणायचं त्यासाठी बुलढाणाला बोलवून घेतला आणि तो प्रवास आमचा सुरू झाला. म्हणजे साहेबांचा एस पी असतानाचा प्रवास आज ॲडिशनल डी जी पर्यंत आणि आमचा प्रिझनमध्ये छोट्या मुलांपासूनचा प्रवास तर प्रिझनर्स आणि विक्टीम पर्यंत, त्यावेळेस हे आमचे सहप्रवासी आहे. त्यामुळे आजच्या कार्यक्रमाला हे म्हणजे यांच्याशिवाय हा कार्यक्रम पारच पडू शकत नाही. त्यानंतर तिसरे जे गेस्ट आहेत मेहरे साहेब, हे पहिल्यांदा ज्योती नावाची इन्स्टिट्यूट आहे, judicial training officers training institute, तिथे डायरेक्टर होते आणि पब्लिक प्रॉसिक्युटरचं पहिलं ट्रेनिंग त्यांनी अरेंज केलं होतं, ज्यामध्ये विक्टीम्सची भूमिका त्यांना मांडण्याची एक संधी असते. आणि ते ट्रेनिंग पासून मग जिथे जिथे त्यांची बदली होत गेली हा विषय तसा तसा अगदी गडचिरोलीपासून तर दीव दमन आणि सिल्वासा एकही सेंटर सुटलं नाही ज्यामध्ये आम्ही गेलो नसेल. आता यामध्ये सर्वात महत्त्वाचं झालं की हा जो बालकांशी रिलेटेड जे काही विषय होते ते संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा गेले. आता आम्ही जे काम करतो सध्या, म्हणजे ज्योतीचं मी नुसतं एक सहकारीच नाही, एक जीवनसाथी पण आहे आणि या पुस्तकाच्या या प्रवासामध्ये मी सोबत होतो, त्यामुळे हे पुस्तक ही कथा नाही तर अनेक प्रसंगामधून अशी काही केसेस होते ज्यामध्ये अतिशय उद्विग्नता आली. त्या केसेसचा पर म्हणजे आमच्या मनावर एक एक महिना परिणाम झाला. काही अशाही पॉझिटिव्ह केसेस होत्या की ज्यामध्ये आम्हाला इतका आनंद झाला की त्यातून आम्ही बाहेर काढू शकलो. आणि त्या मुलांचं हे यश अपयश नसून कधी कधी असं वाटायचं की आमचं यश किंवा अपयश आहे. आणि या सर्वात महत्वाचं म्हणजे हा पुस्तक एक कथेच्या स्वरूपात सर्व मंडळींना जे बालकांच्या संबंधित काम करतात, तिथे आमचे मार्गदर्शक डॉक्टर गुमळे बसलेले आहेत, ज्यांनी विदर्भामध्ये पहिल्यांदा पस्तीस वर्षाआधी बालकांचे बालकामगारांचा विषय म्हणजे समोर आणला होता आणि त्याविषयी भरपूर काम केलं आणि अजूनही ते आम्हाला सोबत घेऊन काम करत आहेत. तशी मंडळी आहे, या सर्वांसाठी हे पुस्तक आम्हाला असं वाटतं आमचा प्रयत्न आहे की त्यामधून मार्गदर्शक ठरेल. त्याचबरोबर या पुस्तक प्रकाशनाच्या प्रसंगी या सर्व लोकांचं मार्गदर्शन आपल्याला मोलाचं ठरणार आहे, कारण या सर्वांचा असा वेगवेगळा अनुभव आहे.
ज्यावेळी आम्ही काम करत असताना कृष्णप्रकाश साहेब एक सांगायचे की ट्वेंटी पर्सेंट लोग ढूंढो आप जो सही में बदलाव लाना चाहते, आप ऐसे I P S अधिकारी ढूंढो, जोशी साहब जैसे जुडिशियल ऑफिसर से मिलो और वो बीस परसेंट लोग पूरा हंड्रेड परसेंट चेंज ला सकते हैं स्टेट में. और जो भी प्रैक्टिस आप करोगे, जो डिस्ट्रिक्ट में करोगे, वो फिर हमारी जिम्मेदारी है, जब हमारे ज्यूरिडिक्शन और कैपेसिटी में उसको हम इंस्टिट्यूशनलाइज करेंगे. आणि ते वाक्य आमच्यासाठी फार प्रेरक ठरलं. बरीच लोक विचारतात, तुम्ही या सिस्टममध्ये, ज्या सिस्टमवर बऱ्याच लोकांचा विषय नसतात, लोक पळतात, तुम्ही इतक्या खोलवर कसे काय रुजले? सर्वात महत्वाचं म्हणजे बरेचदा ही उद्विग्नता आमच्यामध्ये आली, बरेचदा अपयश, कारण यंत्रणेमध्ये सगळीच लोक पॉझिटिव्ह मिळणार किंवा समाजातही सगळीच लोक पॉझिटिव्ह मिळणार याची गॅरंटी नाही. परंतु सर्वात महत्वाचं म्हणजे कुठलंही बॅकग्राऊंड नसताना अगदी तेवीस चोवीसव्या वर्षी या लोकांनी आमच्यावर ठेवलेला विश्वास हा वेळोवेळी ज्यावेळी आम्हाला असं वाटलं की आम्ही मनानं तुटलो आहे, तर ते बळ आम्हाला दिलं आणि आम्ही पुढे जात गेलो. आता सर्वात महत्वाचं म्हणजे बऱ्याच गोष्टी शिकलो. म्हणजे जोशी साहेबांसमोर एखादं अप्लिकेशन ठेवायचं म्हटलं तर त्यांनी आम्हाला अगदी एखाद्या शिक्षकासारखं शिकवलं. एका लाईनमध्ये फक्त आठच शब्द असले पाहिजे, आठ शब्द असले पाहिजे आणि दोन शब्दांमध्ये दोन स्पेस असली पाहिजे. म्हणून बरेच ज्या ज्या याच्या सर ज्या ज्या स्टेशनला आम्ही गेलो तर अंबादास पंत जोशी फक्त न्यायमूर्ती नाही, ते आमचे शिक्षक आहे हे मला बऱ्याच न्यायाधीशांनी सांगितलं. त्यामुळे अगदी हा आमचा जो पंधरा वीस वर्षाचा जो प्रवास आहे तो आमच्यासाठी फार प्रेरक ठरला. आणि या पुस्तकाचा उपयोग मुलांसोबत काम काम करणाऱ्या लोकांना तर होईलच, त्याचबरोबर अनेक मुलांसाठी जी लोक ॲडोलसंट एजमध्ये अगदी चुकीच्या मार्गावर जातात किंवा पीडित होतात त्यांच्यासाठी सुद्धा मार्गदर्शक ठरेल. आणि हे फार मोठं पाऊल या व्यस्त याच्यामध्ये ज्योती मॅडमनी उचललं आणि त्यांची इच्छा होती की या प्रकाशनाच्या कार्यक्रमामध्ये ही सगळी मंडळी असावी जे या सगळ्या प्रवासाचे विटनेस आहेत. त्याचबरोबर ही वकील मंडळी ज्यांच्यासोबत नवीन एक व्यवसाय म्हणजे वकिली व्यवसाय सुरू केला, ही सगळी मार्गदर्शक मंडळी आहे. मला आमच्या दैनंदिन जीवनामध्ये सोबत असणारी सगळी स्पोर्टमधली काही मंडळी आहे आणि काही विद्यार्थी इथे आहेत, आमचे कुटुंबीय इथे आहेत. त्यामुळे या सर्वांच्या आशीर्वादाने हा प्रवास असाच पुढे राहील आणि मी पुनश्च शुभेच्छा देतो आणि माझे प्रास्ताविक थांबवतो. धन्यवाद.